निषेध असो, निषेध असो. आरोपीला अटक झालीच पाहिजे.
केला हा जो मुलगा आहे बाजूला उभा बसलेला, वीस वर्षाचा मुलगा आहे, हा वाहन चालक आहे, सोहन अंबोरे. तर वीस वर्षाचा मुलगा हा वाहन चालक आहे. त्याच्या मालकांनी त्याला चोरीचा गुन्हा अंगावर घे आणि जर घेतला नाही तर त्याला फार जबर मारहाण केली, त्याने नकार दिला, त्याला जबर मारहाण केली, मारहाणच केली नाही तर त्याला कानाला त्याच्या बंदूक लावली आणि अं, त्याच्या अंगावर लघुशंकासुद्धा केली. एवढं भयंकर कृत्य सात लोकांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्या सातही लोकांच्या विरोधात या अ, खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत अपहरणाअंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा सुद्धा सव्वीस तारखेची घटना आहे, अठ्ठावीस तारखेला गुन्हा या ठिकाणी दाखल झाल्याचं समजते आणि तेव्हापासून पोलिसांनी आजपर्यंत आरोपीला अटक केली नाही. काल हे दिवसभर कोर्ट विद्यमान न्यायालयामध्ये एकशे चौसष्ट बयानसाठी तिथं त्या ठिकाणी हजर होते, साडेपाच वाजेपर्यंत त्या ठिकाणी हजर होते आणि पोलिसांनी यांच्याच विरोधात फिर्यादी या त्या ॲट्रॉसिटी प्रकरणात त्या आरोपींना त्यांच्या नातेवाईकांना बोलावून यांच्या विरोधातच खंडणीसारखा आणि चोरीचा गुन्हा या अ, खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांनी दाखल करून घेतला. यावरून असं दिसून येते की बौद्धावर खूप मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्र सरकार, बीजेपी सरकारमध्ये म- आपले जे महाराष्ट्राचे गृहमंत्री, मुख्यमंत्री आहेत यांच्या सरकारमध्ये या ठिकाणी होताना दिसत आहे आणि जाणून बुजून ते पोलीस प्रशासनामार्फत हा या अशा प्रकारचा अन्याय या बौद्ध समाजावर या ठिकाणी होताना दिसत आहे. या ठिकाणी आम्ही बसलो या यासाठी की आजपर्यंत आरोपींना अटक केली नाही, त्यामुळे त्या आरोपीची अटक करावी आणि यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल झाला तो खोटा गुन्हा या ठिकाणी रद्द करावा. जर आरोपीला अटक केली नाही आणि गुन्हा जर रद्द केला नाही, जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आज एक वाजतापासून अनलिमिटेडपर्यंत बसणार आहे.